अनेक प्रकरणं घडली नामदेव महाराजांच्या जीवनचरित्रातली. एक प्रकरण आलेलं आहे दादा सावकाराचं प्रकरण, पण या प्रकरणाला काय प्रमाणाचा आधार नाही, पण जुनी माणसं सांगायचे म्हणून सांगतो. नामदेव महाराजाच्या आई गोनाबाई, पंढरपुरात एक ब्राह्मण होते दादासाहेब, त्यांचं नाव होतं दादासाहेब, पण सावकारकी करायचे, दादा सावकार. मराठवाड्यात ऊस कमी, माजलगावला आहे थोडाफार, बाकीच्या सगळ्या गोष्टी कमी आहेत, तरी गावगाव बिल्डिंग आहेत मोठमोठ्या. काय कारण मी एक जणाला विचार ते महाराज आमच्याकडे सावकारकी लय चलती म्हणे, ह्या सगळ्या सावकारकीच्या जोरावर झालेल्या आहेत. बरं ठीक आहे. दादासाहेब ब्राह्मण होते आणि ते सावकार होते. मग त्यांचा नियम असा होता, काहीतरी तारण ठेवाय ठेवून घ्यायचं आणि मग पैसे द्यायचे. पण गोनाबाई आली, म्हणले माझ्या नाम्याला जरा व्यवहाराला लावायचे, तुम्ही मला काही होन द्या म्हणले. पैसे त्या काळचे होन होते. त्यांनी काही तारण ठेवून घेतलं नाही. गोनाबाई हे हरिभक्त मंडळी आणि मग हे सात्विक माणसं आहेत, यांचं काय तारण ठेवून घ्यायचं. आणि काही होन दिले, शंभर दोनशे का काहीतरी होन दिले, नामदेव महाराजाकडे दिले. हे बघ नामा, हे पैसे घे, कापड विकत घे, बाजाराला जा आणि याचं दुप्पट तिप्पट करून आण. जर का पैसे नाही मागं आणले, गोनाईशी गाठे म्हणले. आई धावलीच नामदेव महाराज. नामदेव महाराज म्हणजे ठीक आहे, पैसे घेतले, निघाले. आणि विचार करू लागले, हे पैसे घेतले आपण व्यापार केला, आणखी पैसे भेटणार, आणखी व्यापार करणार, आणखी पैसे भेटणार. काय वाढला? संसार वाढला. मानवी देह संसार वाढायसाठी दिलाय का परमार्थ वाढायसाठी दिलाय? हा, वाढावे संतान गृही व्हावे धनधान्य, अज्ञानी माणसाचं लक्ष. पण परमार्थ वाढला पाहिजे ना. हा, पिक पिकले घुमरी, आन पीक यावं पण ते संसाराचं नाही, परमार्थाचं यावं.
घुमरी.
आनंदन समाय अंबरी, अवघी व्यापिली पंढरी, घरोघरी सुखाळ. भगवंताचं भ गगनाहुनी वाढ नाम आहे. नाम वा वाढविले सुख भक्ती भाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे.
धर्म.
हे वाढवायचं का संसार वाढवायचा? मग काय करायचं? त्यांनी ते शिदोनशी होन होती ती तशीच होन उचलली, नीट निघाली इकडं. तर तिकडं शनीचं राक्षस भुवन आहे गोदावरीच्या काठावर, कोणाला माहिती का नाही कोण जाणे. राक्षस भुवन आहे, शनीचं राक्षस भुवन म्हणतात. तालुका गेवराई येतोय मला वाटतंय त्याला, बहुतेक गेवराई तालुका येतो. नदीच्या पलीकडं तालुका बदलतो मला वाटतं, नदीच्या पलीकडं अंबड तालुका लागत असेल आणि अलीकडं गेवराई. आणि गोदावरीच्या काठावर शनीचं दोन राक्षस भुवन आहेत. एक तांब्याचं राक्षस भुवन शिरूर तालुक्यात आहे. शिरूर म्हणजे घोडनदी शिरूर नाही, तुमचं शिरूर, कासार शिरूर कासार म्हणतात त्याला, बीड जिल्ह्यातलं शिरूर तालुका. आणि हे गेवराई तालुक्यात, बहुतेक गेवराई तालुका आहे त्याला राक्षस भुवन. आणि त्या राक्षस भुवनला नामदेव महाराज आले आणि तिथं ब्राह्मण क्षेत्र, ते ब्राह्मणाची मोठी वस्ती. जाहीर केलं आपल्याला सहस्र ब्राह्मण भोजन घालायचे या पैशाचं. आता कमाल झाली. त्या सावकार तर असा चिंगूस होता की काय बोलायचं नाही. आणि जे नामदेव महाराजांनी महाराज सगळं मग कशाला विचारिता, एक एक पक्वान्न काय बोलायचे, जिलेबी गुलाबजाम, बालुशाही, भजे, भज्यात बरेच प्रकार, पालक भजे म्हणू नका तर लगेच घोसाळ्याचे भजे, अजून कांदा भजे. कोण म्हणलं काय सकाळी मला कांदा भजे लय जोरदार येते. बरं, कांदा भजे, गांजा, फक्त गांजा भजे नाही केले. हे वजनदार एक मालावर एक एक वस्तू बनवायच्या. गावगावचे ब्राह्मण जेवायला येऊ लागले महाराज. हा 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 ते आहेत ना का त्याचे भोगते गावगाव जास्त आहेत उलट. आणि मग गावगावचे ब्राह्मण बोलवले महाराज. हे ब्राह्मणाच्या हुंड रोज हजारोने सहस्र ब्राह्मण भोजन उठवायचे. हे जेवणावळी म्हणले पैसे लागणे एवढे आपल्याजवळ व्यापाराला आणलेले पैसे उडवायचे, लोकांना पंक्ती घालायच्या महाराज. जनजसवंत सावकाराचं एक चरित्र येतं महिपती महाराजांनी लिहिलेलं आहे. त्यांच्याकडं जनजसवंत सावकार राम उपासक भक्त थोर. आणि मग साधू संतांच्या ठाई त्यांचा फार मोठा आदर होता आणि त्या दानधर्म करायचे. पाच पुत्र लक्षपती त्या काळात जनजसवंत सावकार आणि ना ज्ञानो ना ज्ञानोबरायचे पूर्वज त्र्यंबक पंत, ज्ञानोबरायचे पंजोबा येते. गोविंद पंत वडील नाही, विठ्ठल पंत वडील, गोविंद पंत आजोबा, त्र्यंबक पंत पंजोबा. तर त्र्यंबक पंतांच्या बरोबर होते कोण? जनजसवंत सावकार राम उपासक भक्त थोर महिपती महाराजांनी. आता तयाचे चरित्र परिसा सादर भाविक हो. ते ते असेच होते. पाच पुत्र लक्षपती घरी भरल्या सर्व संपत्ती, परितो श्रीराम भजन प्रीती आती आदरे करीत असे. आणि आलेल्या साधू संताला जेव अन्नदान, गृहस्थी माणसाचा सगळ्यात मोठा धर्म, पाच बोटाचा धर्म. दारात आलेल्या माणसाला दोन टाइम नाही पण एक टाइम तरी जेव घाला. नाही एक टाइम त्याला दोन भाकरी खाऊ घालायची, एक खाऊ घाला, नाही एक तर अर्धी, पण उपाशी जाऊ द्यायचं नाही दारातून आलेला अतिथी महाराज. पाच व आलिया अतिथा म्हणत असे पुढे आपुले रोकडे सत्व जाय महाराज. हा आलेल्या आता ती दर दौडायचं नाही. अन्नदान लय मोठं प्रकरण आहे जनजसवंत सावकाराचं. तसं नामदेव महाराजांनी अन्नदान सुरू केली. हजारो ब्राह्मण, गावगावचे ब्राह्मण, दक्षिणा, त्यांना वस्त्र. त्या काळात पैशाला लय किंमत होती महाराज, पैसाच भेटत नव्हता त्या काळात. लागन एवढे लोक यायचे, पंक्ती जेवणावळी उठायची आणि बातमी आली थेट पंढरपूरच्या ब्राह्मणापर्यंत. काही पंढरपूरचे ब्राह्मणही म्हणले चला जेवणाची सोय होईल, कपडे दक्षिणा बिक्षिणा. म्हणजे अन्नदान कोण करते? म्हणजे पंढरपूरचे नामदेव महाराज शिंपी म्हणून कोण थोडे. दादा सावकाराच्या कानावर पडलं, अरे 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 हे तर आपले पैसे तर वाढीने तर भेटणार नाहीतच म्हणले, पण मोदला मोदला व्याजाला स्वाकला आणि मोदलाला मोकला.
मोकला.
आ त्या केबीसी नावाची काय बँक होती जणू, आणि ती महिन्यात का काय पंधरा दिवसात पैसे वाढवून द्यायचे महाराज. म्हातारी थकलेली, तिला माहीत नाही हे असं कारस्थान केलंय म्हणून. म्हातारीचा जामीन घेतला. म्हातारीला कायचा जामीन आणि कायचं काय, म्हातारी फार गळालेली होती. हो म्हणजे एकनाथ शिंदेच्या टोळीतली होती पंच्याहत्तरच्या पुढच्या. आता हे नाही का तुम्ही काय का असं हाय, जेवायची सोय, काळजी करू नका, सगळ्याची सोय होईल, काय काळजी. आज तीन वाजेपर्यंत इथं अन्नदान चाललं. बाबा अन्नदानाला एकनाथ महाराजाचा कोणी हात नाही धरायचा, दार बंद करायचं नाही, काय जेवायचं तेवढं जेवा महाराज. हा स्वयंपाक चालूच आहे बटारा खाना. आणि मग काय सांगत होतो, गेलो दुसरीकडे निघून. सदाबुवा
सदाभाऊ
सदाभाऊ वारकरी
सदाबुवा गावाकडं आला, ग्रामसेवकाने गाठ घेतली.
ग्रामसेवक.
सदाबुवा तुमच्या भावाने असं असं केलं. लगेच आईला घेऊन तहसीलदाराकडे गेले आणि ते सगळे प्रकरण करून स्वतःची जमीन नावची करून घेतली, सगळी जमीन विकली. पन्नास लाख रुपये आलं जमिनीचं. पन्नास लाख रुपयाचं तूप विकत घेतलं ना, अधिकाचा महिना होता हा लॉकडाऊनच्या आधीची गोष्ट आहे.
अगोदर अगोदर अगोदर
त्र्यंबकला तूप, पंढरपूरला तूप, पैठणला तूप, आळंदीला तूप, देवला सापता कोणाचा दिसला का तुपाचे डबे नेऊन द्यायचे, खाऊ घाला वारकऱ्याला. आमच्या महाराज लोकांनी इतके वारकरी जेव घातले, काही घरी बी नेलं, असू द्या. सदाभाऊ दान धर्म करायला नाद नाही करायचा. भीमदादा, आमचे भीमदादा वारकरी, तुम्ही एक लाख रुपये आता इथं दिले आणि मंदिरापाशी भीमदादाची गाठ पडली, सापडणार नाही पैसे, देऊन टाकणार ते कोणाला पैसे देऊन टाकणार.
भीमदादा एक हा
विरक्त माणसं महाराज, दान धर्म करायला एक ना फकीर माणसं महाराज. <laughs> आणि मग नामदेव महाराजांनी अन्नदान सुरू केलं. हेच जेवणावळी इथं दादा सावकाराच्या कानो गोष्ट कानावर पडली. हे भक्त कथामृत नावाच्या ग्रंथात आलेली कथा आहे. नामदेव महाराजाचं चरित्र आलेले भक्त कथामृत, भेटत नाही तो ग्रंथ आता, आणि त्याच्यात आलेली कथा आहे, महिपती महाराजाचा नाही तो ग्रंथ.
भक्त कथा नाही मिळत.
आणि मग दादा सावकार महाराज मजल तर मजल करत आलाच राक्षस भुवनला. तिथं गोदावरी स्नान करावं काय नाही, पंगत नेमकीच बसली होती बघा. आणि ब्राह्मण ओरडू लागले, संकल्प सोडवायला यजमान बोलवा, संकल्प सोडा. तेवढ्यात दादा सावकाराला पैसे टाक माझे, पहिले पहिले पैसे टाक म्हणे. नामदेव महाराज मोठ्याने बोल नका, ब्राह्मण आहेत, विद्वान माणसं आहेत, रागवले बिगवले बहिष्कार टाकतील, जातीच्या बाहेर घालतील. साडेसातशे वर्षापूर्वीचा काळ येतो, दाट बोल नका म्हणले, गप्पासा. अरे मग पैसे बोल नका, संकल्प कोण सोडा? नामदेव महाराज हे बा हे यजमान आले, सोडा संकल्प म्हणले. वारकरी नाही हुशार राहतात महाराज. त्यालाच पुढे उभा केला, तो संकल्प सोडायला तयार व्हायना. त्याला माहिती मी का संकल्प सोडला की हे सगळं अन्नदान मी केलं असं होईल, आपले पैसे बुडाले, आता काय करा.
बुडाले.
आणि नामदेव महाराज तर थरथर कापायला लागले, मी पैशाचं तर अन्नदान केलं, आता कसं होईल. पांडुरंगाची धावा केली, पांडुरंग हृदयात प्रगट झाले. नामा काहीच करू नको, याला संकल्प सोडला का तू फक्त गंगेत जा म्हणले, गोदावरीत, आणि याला फक्त नाभी उदकापर्यंत घेऊन ये म्हणले. मग पुढं काय करायचं ते मी करतो म्हणजे पांडुरंग म्हणजे काय काय नाथाच्या नंतर याला जलसमाधी द्यायची जेवण सावकार म्हणले काय लय लोकांना व्याजासकट सोकलेला आहे म्हणले. आणि मग संकल्प सोडेना. ब्राह्मण धावल्यावर सांगा, अरे तुला फुकाटचा संकल्प सोडायला काय झाला? एवढे मोठे नामदेव महाराज आणि त्यांचं अन्नदान चाललंय, तुला नुसता संकल्प सोडायला तर दानी कापे हात नावडे ते विषय मात, संकल्प सोडायला तुला जड झालं.
नावडे तेविशीची मात,
एवढी माणसं गाराजल्यावर जरा ते गारपाटला गडी जरा, त्याला वाटलं जाऊ दे, मग संकल्प तर सोडू, पैशाचं पुढं काय होते भाऊ. संकल्प सोडला. मग सोडल्यावर नामदेव महाराजांनी हात धरला आणि त्याला दंडवत घाला, म्हणजे घातला दंडवत, हात धरा, चला गोदावरीकडं. त्याला मी अजून जिवंत आहे की. लगेच राक्षस भवनला आमच्या तिकडे दावे घाली, तिथं राक्षस भवनला दावे जातात ना लोकांचे, जरा दमदारा म्हणले चला. गडी नदीत उतरानाच. ते माझा मी जरी सावकार असला तरी नामदेव महाराज म्हणजे वारकरी दोयरी हाडाचा गडी, नदी जर नेलं तर मला बुडून बुडून मारायचं, पैसे तिकडं सगळं तिकडं. ए बाबा पैसे देऊ नको पण मला नदीत नदीत तर चला. नाभी उदकापर्यंत नेलं. जे नामदेव महाराजांनी दोन्ही हाताने तिची मुंडी धरली, देवाने सांगितलं होतं, त्याला बुडवला. बुडवला का देवाने झेत धरला का थेट पाताळात नेला महाराज भगवंताने. पाताळात नेल्यावर तिथं सर्व पाताळ लोकातलं नागलोकांचं राज्य ते सगळं पाहिलं. कोणाचा दरबार आहे? तर त्याला ती सगळी माणसं नवीनच दिसली. त्याला म्हटलं मुसलमान आहेत का काय कोणास ठाऊक, मी आलोय कुठं मला काय कळलं, मला याच्यातून वाचवील कोण? त्याला एकच आधार वाटायचा, कोण? फक्त नामदेव महाराज मला ह्या लोकातून बाहेर काढतील. मग पाहिलं लोक तिथं अन्नदान चालू होतं, बसा जेवायला. म्हणजे नाही नाही तुम्ही कोण जातीचे काय, तुमच्याकडे नाही जेवणार मी, मला कोरं अन्न द्या. कोरं अन्न, कोरं अन्न म्हणजे <coughs> कोरं अन्न म्हणजे ज्याला अग्नीचा आणि पाण्याचा स्पर्श नाही, कोरं.
अग्नी न लागले
मग पीठ दिलं, डाळ दिली, गुळ दिला, दिलं ते शिद शिदा दिला, पुरचुंडी बांधली. अहो पण हे शिजवायला गोवऱ्या दिल्या, उचला गोवऱ्या. आणि त्याने गोवऱ्या उचलल्या, गोवऱ्या उचलल्या आणि तिथून पळायला लागला आणि वर निघाला पाण्याच्या वर, तो थेट चंद्रभागेत तिथं पुंडलिकापूर राक्षस भवनपासून तिथं बुडाला होता तर निघाला चंद्रभागेत. तो भिजलेला शिजा तसाच टाकला आणि गोवऱ्या बागलाला मारले होते तशाच घेऊन पळाला. त्यातल्या काही गोवऱ्या टाकल्या, एक गोरी घरी घेऊन आला. वाचलो बाबा हेच लय झालं. घरी येऊन पाहिलं तर ती अख्खी गोरी सोन्याची झाली होती महाराज. आणि बाकीच्या गोवऱ्या तिने टाकल्या. भगवंताने नामदेव महाराजाचं कर्ज बरोबर फेडलं. आणि मग तो म्हणायला लागला, जरा पाच सहा गावऱ्या आणायला पाहिजे होत्या, नदीत गावऱ्या गेल्या पा पाच सहा आणायला पाहिजे होत्या. देव ज्याला जेवढं लागतो त्याला तेवढंच देतो महाराज.
तेवढंच देतो असं.